नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. केंद्रीय वन व हवामान बदल मंत्री नामदार भूपेंद्र यादव यांच्याशी नवी दिल्लीत चर्चा करताना मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. माधुरी हत्तीन नांदणी मठास परत आणण्यासाठी आमदार खाडे यांची केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे मागणी. श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र येथून वनतारा जामनगर, गुजरात येथे नेलेली माधुरी हत्तीन परत आणण्याबाबत केंद्रीय स्तरावरून योग्य ती कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय वन व हवामान बदल मंत्री नामदार भूपेंद्रजी यादव यांची नवी दिल्ली येथे भेट घेऊन सादर केले. नामदार भूपेंद्रजी यादव यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिल्याचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. निवेदनात म्हटले आहे की, श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील मठातील माधुरी हत्तीन वनतारा जामनगर, गुजरात येथे नेली असल्याने सर्व जैन समाजाची मने दुखावली गेली आहेत. जैन समाजाची 700 वर्षांची धार्मिक विधीकरता हत्ती पाळण्याची परंपरा असून सदरील परंपरा ही खंडित झाली असल्याने जैन समाजामध्ये नाराजीचे वातावरण पसरले आहे. तरी या समाजाच्या भावना लक्षात घेऊन वनतारा जामनगर, गुजरात येथे नेलेली माधुरी हत्तीन ही परत श्री जिनसेन भट्टारक मठ, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांना परत देण्यासाठी केंद्रीय स्तरावरून योग्य ती कारवाई करण्यात यावी असे म्हटले आहे.